विधानसभा निवडणूक शांततेत पार पाडण्यासाठी अंबड पोलिसांचे शक्ती प्रदर्शन. सिडको अंबड पोलीस स्टेशन हद्दीत आगामी विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस शांततेच्या वातावरणात पार पडावी याकरिता पोलीस आयुक्त नाशिक शहर यांच्या आदेशाने पोलीस आयुक्त श्रीमती मोनिका राऊत, परिमंडळ दोन नाशिक शहर व सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख तसेच अंबड पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक सोळा अकरा दोन हजार चोवीस रोजी पाच ते सहा वाजेपर्यंत रूट मार्च सिडको परिसरात काढण्यात आला. सदर रूट मार्च अंबड पोलीस स्टेशन येथून सुरू होऊन देवांग चौक, विजयनगर, महाकाली चौक, तोरणानगर, पवननगर भाजी मार्केट, पवननगर स्टेडियम, अंबड लिंक रोडने त्रिमूर्ती चौक, पाटील नगर ग्राउंड येथे समारोप करण्यात आला. सदर रूट मार्चमध्ये अंबड पोलीस स्टेशनकडील दोन पोलीस निरीक्षक, पाच पोलीस उपनिरीक्षक व एकसष्ट अंमलदार, त्र्याहत्तर होमगार्ड तसेच एस ए पी गुजरातचे दोन अधिकारी व अठ्ठेचाळीस जवान असे रूट मार्चमध्ये सहभागी झाले होते. रूट मार्च शांततेत पार पडला. रूट मार्च समारोह त्या ठिकाणी सर्व अधिकारी, अंमलदार व होमगार्ड यांना चहा पाण्याची सोय करण्यात आली होती.
इलेक्शनच्या अनुषंगाने आज अंबड पोलीस स्टेशन या ठिकाणी रूट मार्च काढण्यात आलेला आहे. सदर रूट मार्च हा उत्तमनगर, त्रिमूर्ती चौक, पवन नगर या सर्व परिसरामध्ये काढण्यात आलेला आहे. एरिया डॉमिनन्सच्या अनुषंगाने हा रूट मार्च काढण्यात आलेला आहे. सर्व नागरिकांना याद्वारे आम्ही आवाहन करतो की वीस तारखेला जे मतदान होणार आहे त्याच्यासाठी आपण निर्भीडपणे बाहेर पडावं आणि आपला मतदानाचा हक्क बजावावा.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी नाशिक शहर प्रतिनिधी विवेक बनकर, नाशिक.